जय भवानी जय शिव जगात बाई एकोणीस फेब्रुवारी कारण ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मदिन आज आम्ही स्वाभिमानी मराठा व छत्रपती शिवाजी महाराज सो समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करणार आहे त्यासाठी आमच्या दो संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती सालावत प्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात होणार आहे तसेच शिवस्मारक समिती ठिकाणी आमचे स्वामी महाराज महासंघाचे जे पदाधिकारी आहेत आणि आमचे ते वयराचे स्थानिक पदाधिकारी त्यावेळी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला सकाळी अकरा वाजता पूजन करून त्या ठिकाणी पार्थिव सोहळाचे नियोजन करण्यात आलं त्यांचं त्यानंतर आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज व स्वामी महाराज महासंघाच्या वतीने जो छत्रपती शिवाजी प्रतिमे प्रतिमेचे जो स्थापना आहे त्या स्थापनेचे पूजन त्या प्रमुख पाहुण्याच्या असतो त्या दिवशी तो काय होईल त्या दिवशी सायंकाळी चार वाजता शालेय विद्यार्थ्यांचे कारण विद्यार्थ्यांच्या कला गुणावर देण्यासाठी नेहमीच कार्य करत असतो त्यामुळे वक्तृत्व स्पर्धा निबंध स्पर्धा व व विद्यार्थ्यांना कला गुणावा देण्याचे त्या स्पर्धा त्या ठिकाणी होतील चार ते सात आठ पर्यंत स्पर्धा होतील त्या दिवशी झाल्यावर संध्याकाळी पाळणा होणार आहे दुसऱ्या दिवशी सकाळी साडे दहा अकरा वाजता स्वाभिनिवारायण महासंघाचे जे राष्ट्रीय जे पदाधिकारी व जे येणार आहे त्यांचे त्यांचे सर्वच म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी त्या प्रतिमेचे पूजन करणार आहे शिवस्मारक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जो पुतळा आहे त्या अरुण पुतळ्याचे पूजन व व त्या ठिकाणी त्या ठिकाणी पूजन होईल आरती होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणावरून वैराचे ग्रामदेव सद्गुरू संतनाथ महाराज यांच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी मंदिराचे पूजन करून त्या ठिकाणावरून पुन्हा आम्ही आमचा ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे ते मातुश्री मंगल कार्यालय आमचे संघटनेच्या दिलीप यांच्या मंगल कार्यालय या ठिकाणी या ठिकाणी मोठा आमच्या त्या सर्व समाजाच्या वतीने स्वामीनारायण महासंघाचा मेळावा होणार आहे या मेळावामध्ये प्रामुख्याने जे सामाजिक शैक्षणिक राजकीय दृष्टिकोनात कार्य आहे जे महिला आहेत ज्या बचत गट आहेत जे उद्योजक आहेत अशांना आम्ही पुरस्कार देण्याचे कार्यक्रम केलाय त्यानंतर आमचा सर्वात महत्वाचा विषय म्हणजे जे आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यात जे पदाधिकारी आहेत स्वामी महाराजांना जवळ तीस पस्तीस पदाधिकाऱ्यांचे आणि जवळजवळ पस्तीस महिलांच्या निवडीचे पत्र अवैशांच्या आव, मार्गदर्शकांना ते पत्र देणार आहे आणि त्या ठिकाणी मेळाव्याच्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि बचत गट आणि बँकेचे काय अधिकारी त्या ठिकाणी बोलवले आहेत मग त्यांचे कृषी अधिकारी सोलापूर डिस्ट्रिक्ट बँकेचे अधिकारी आणि आमचे राजे महाराजे हे त्या कार्यक्रम स्वामी मंडळाचे सर्व टीम या ठिकाणी येणार आहे आणि कृषक टकले पाटील दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व आमच्या स्वामी संघ आणि सर्व आमच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम करणार आहे आणि या ठिकाणी प्रामुख्याने आमच्याबरोबर आदरणीय दिलीप मामा असतील आणि आदरणीय आमचे वर वर, गरज असतील आणि बाकी सर्व टीम हे मुं हा कार्यक्रम आम्ही चांगल्या प्रकारे पार पडणार आहे आहे बोलतो जय जय भवानी जय शिवराय जय समाज